Ganeshotsav आणि ईद मिलाद पार्श्वभूमीवर परिमंडळ 1 मध्ये कॉम्बिंग ऑपरेशन. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर तसंच शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नाशिक परिमंडळ 1 मध्ये व्यापक कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. या कारवाईत रेकॉर्डवरील 127 गुन्हेगार, 32 तडीपार, 42 पोहिजे फरारी तसंच शस्त्र कायद्यातील 31 गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार परिमंडळ 1 मध्ये ही कारवाई हाती घेण्यात आली. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम पंचवटी विभाग व नितीन जाधव सरकारवाडा विभाग तसंच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व अंमलदारांनी ही मोहीम प्रभावीपणे राबवली. कारवाई दरम्यान 127 गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात आणून चौकशी करण्यात आली. त्यापैकी आडगाव पोलीस ठाण्यातील तडीपार आरोपी सूरज कांतीलाल वर्मा, वय वर्ष 24, राहणार अमृतधाम याच्याविरुद्ध मपोका कलम 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पंचवटी व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत घरझडतीदरम्यान 2 आरोपींच्या ताब्यात घातक हत्यारे आढळली. पियुष रामदास सोनवणे, वय वर्ष 19, राहणार अवधूतवाडी पंचवटी, उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार, वय वर्ष 23, राहणार भद्रकाली या दोघांविरुद्ध मपोका कलम 135 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संपूर्ण कारवाई दरम्यान 42 पोहिजे व फरारी आरोपींची देखील तपासणी करण्यात आली. आगामी दिवसात गणेशोत्सव, ईद ए मिलाद तसंच महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या धडक मोहिमा कॉम्बिंग, ऑल आऊट, नाकाबंदी, घरझडती व डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सातत्यानं राबविण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी स्पष्ट केलं.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.